नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला हाईप नक्की करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भोकरदनमध्ये पिवळी सोयाबीन एकोणपन्नासची आवक कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच जिंतूरमध्ये पिवळी सोयाबीन एकशे एकोणतीसची आवक कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत दर पाच हजार एक, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच जामखेडमध्ये पिवळी सोयाबीन एकशे पंचावन्नची आवक कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. तसेच परतूरमध्ये पिवळी सोयाबीन एकवीसची आवक कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत दर चार हजार आठशे पंचवीस, सर्वसाधारण दर चार हजार आठशे दहा रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये पिवळी सोयाबीन पाचची आवक कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे. तसेच निलंगामध्ये पिवळी सोयाबीन दोनशे छप्पनची आवक कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत दर चार हजार आठशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. तसेच ओरस शहाजनीमध्ये पिवळी सोयाबीन एक हजार तीनशे त्र्याऐंशीची आवक कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत दर चार हजार आठशे नव्वद, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे त्र्याण्णव रुपये. तसेच मुरुममध्ये पिवळी सोयाबीन एकशे त्रेसष्टची आवक कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत दर चार हजार सातशे एकवीस, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये. तसेच बार्शी टाकळीमध्ये पिवळी सोयाबीन पाचशे चोपन्नची आवक कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. हे होते चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.